मुस्लिम आणि बहुजन समाजाला भाजपची भीती दाखवून गोंजारणाऱ्या आणि मुस्लिम उमेदवार न देणाऱ्या महाविकास आघाडी विरोधात माझी उमेदवारी आहे, असा इशारा हातकणंगले लोकसभेतील अपक्ष उमेदवार अस्लम मुल्ला यांनी दिला आहे.
ही सर्वसामान्य बहुजन आणि मुस्लिम महाविकास आघाडी जी BJPचं भ्या दाखवून सेक्युलर मतं करायचा प्रयत्न करत्या महाविकास आघाडी, परंतु 48 पैकी एकही जागा मुस्लिमांना मिळालेली नाही आणि मुस्लिम समाजाचा कुठल्याही प्रकारचा विचार झालेला नाही. त्यामुळं बहुजनसह मुस्लिम माझ्या पाठीशी असल्यामुळे मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे.
BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.